कारण त्यांनी एकाच दिवसात दोनदा बघितला होता. मित्रांनो, विषय झाला असा की आपण आलतो ब्रेकफास्ट करायला, तर सँडी म्हणला चल कुठेतरी जाऊ फिरायला. तर मग बघा आम्ही कुठे आलोय. आम्ही आलोय तिकडे खडकवासलाला. बघू शकता खूपच असं मस्त पाणी वगैरे, खूपच छान असं वातावरण झालेलं आहे. जाणार आहे दादा, वाजवतोय, हळूच रे पलीकडच्या साईडला घे. तर बघू शकता खूपच सुंदर असं वातावरण झालेलं आहे. इथे बॅरिगेट्स वगैरे पण लावलेत आता यांनी, पहिले नसायचं आहे. गाईज, आपण असा आता मस्त भुट्टा खातोय, म्हणजेच आपण काय म्हणू शकतो त्याला, मक्याचं कणीस जे असतं आपलं ते घेतलेलं आहे. मस्त असं वातावरण आहे इकडे आणि असं मस्त तिकडे असं खाली बसून आपण मस्त खाणार आहोत पलीकडे जाऊ. ठीक आहे, बघा मस्त असे. गाईज, हा जो आनंद आहे ना, मस्त असं नदीतीरी बसून छानपैकी मक्याचं कणीस खाण्याचा, this is just awesome. काय म्हणणं, कसं वाटतं असं मस्त छान बसून मस्तपैकी असं मक्याच्या कणसाचा आनंद घ्यायचा. तर विषय ॲक्च्युली कसा झाला की आम्ही ब्रेकफास्ट केला, रूमवर चाललो होतो, पण सँडी भाई म्हटले आपल्याला लय बोर होते, आपल्याला जायला पाहिजे कुठं, म्हणून म्हणलं आता छान फिरायला जाऊयात आपण. आणि मग तिकडनं आम्ही डायरेक्टली माहीत नाही कुठं जायचं, मग म्हणलं चला जाऊया तिकडे. छान वाटतंय मस्त आहे, म्हणजे छान पाणी वगैरे इथे, त्या शेजारी बसून असं मस्त का पक्षी वगैरे छान, एक नंबर आहे, म्हणजे एक नंबर. काय म्हणतो सँडी,
मस्त आहे, मस्त.
काय पुढचं काय नियोजन आहे?
अभी थोड़ा पिज्ज़ा खाएंगे, पिज्ज़ा खाने के बाद घर पे जाएंगे, घर पे जाने के बाद मूवी देखेंगे एक अच्छे से, नरसिम्हा करके एक मूवी है.
सोएंगे. ओके, ती मूवी राहिले ना आपले पाहिजे, तू पूर्ण पाहिले, अर्धी पाहिली का?
हाँ,
का थोडीशीच राहिले?
अर्धी पाहिली, अर्धी पाहिली, थोडीशी 10-20 मिनटं. घरी घरी संपव, मग 6 वाजता मस्त इराणीवर जाऊ.
<laughs>
संध्याकाळी आपलं
म्हणजे फक्त खायचंच काम करायचं का?
संध्याकाळी आपण मस्त मग मसाले भात बनवूया. मसाले भात झाल्यानंतर मग जिरण्यासाठी थोडं फिरूया.
करायचं का की आता मी जाणार आहे मस्तपैकी, मी अशी मस्त खिचडी बचडी खाणार आहे आणि पुढच्या करेक्ट 3 दिवसांनी उठणार आहे, डायरेक्ट झोपणार आहे आणि डायरेक्ट 3 दिवसांनी उठणार आहे.
खाणार आहे करेक्ट.
हा.
बस चांगलं आहे ना? हो, झालेलं आहे सगळं. पाऊस येतोय काहीच खूपच जास्त असा. तर मित्रांनो, आपण आलेलो आता मोजोज पिझ्झाला. आज काय विषय आहे की आज आहे सॅटर्डे, सुट्टी आहे, त्यामुळे असं फिरणं बिरणं चाललेलं आहे, खायचं प्यायचं चाललेलं आहे. तर काका इथे बसलेले आहेत मस्तपैकी आणि आपला Sandy बघा आतमध्ये जाऊन बसलाय ऑर्डर देऊन. दोघा जणांच होईल का तो, काय एक सांगावं लागेल एक्स्ट्रा आणखी?
दोघं जणांना नाही होणार, त्यापेक्षा बिग घ्या.
हा का? दुसरा कोणता घ्यायचा मग, कोणता आहे चांगला सांगा ना एखादा.
कशामध्ये? व्हेजमध्ये का?
हा व्हेजमध्येच
व्हेज कोणतं?
घ्यायचं म्हणजे तो एक होऊन जाईल का दोघांना?
हा, म्हणजे बिगमध्ये 6 पीस होतात आणि एकाला होऊन जाईल त्याच्यात.
अरे राहिल्यामुळं खावं लागलं ना मग माझं, त्यामुळे वजन वाढत चाललंय. काय सांगावं तुला. हे बघ, व्हेज चीज मार्गरेटा उचल ना.
व्हेज गरम
हो काय बाई. तर मित्रांनो, आवाज थोडासा कमी करतोस का रे? तर आज आहे सॅटर्डे आणि आपण असं मस्त मसाले भात करायचं ठरवलंय. तर Sandy पण आहे, Sandy पण बनवणार आहे मसाले भात. सो Sandy मसाले भात बनवणार आहे आणि आपण हे आता कटिंग वगैरे सगळं करून घेतोय. आणि मित्रांनो बघू शकतो आपण आज बनवणार आहेत मसाले भात. ठीक आहे, आज परत एकदा मसाले भात आहे आपल्याकडे.
ए नागेश, दुसरं चाकू आणि बघ.
आणि चाकू आहे बघ, आणि इथे बघू शकता हे कटिंग वगैरे सगळं चाललेलं आहे. आणि मी ॲज युजल ब्लॉग बनवत आहे, पण ठीक आहे, ब्लॉग पण महत्वाचा आहे आपल्यासाठी. ठीक आहे, तर असं मस्त मसाले भात बनवणार आहेत आपण. तर दाखवतो तुम्हाला कसा होतोय तो नंतर.
सांग ते सांग, हे खाली लसूण
शुभम, तर गाईस तुम्ही जास्त मनावर घेऊ नका याचं.
युट्यूबला टाकायचं असते रे, चांगले बनवते. आणि ते वैभ्याच्या बर्थडेला टाकलं ते.
ठीक आहे, असं मस्त सॉंग्स वगैरे लावून कार्यक्रम चाललेला आहे.
हो रे, टाकलं वैभ्याच्या बर्थडेला.
ठीक आहे, मस्त असे सॉंग्स वगैरे लावलेले आहेत आणि मस्त असं एन्जॉयमेंट मध्ये चाललेलं आहे. तुम्हाला दाखवतो राईस कसा होतोय तो. तर मित्रांनो, असं भाग्यश्री स्टाईल आपण छानपैकी असं मस्तपैकी इथे ठेचा काय बनवतोय आपण, त्याचे मिक्सर बनवतोय.
हे सगळं करायचं काय संध्या? लसूण लागते बाई, पाच सहा लसूण.
लसूण लागतोय जास्त भाई, लसूण जास्त घे आपल्याला खिचडीमध्ये. कसं असं Sandy's Special खिचडी असं मी त्या ह्याला नावच देणार आहे.
लसूण पाहिजे पण लसूण.
मस्त भाई, गाणे गाणे ऐकून घ्या.
तेव्हा माझी बघितलं
काय म्हणताय?
काय काय त्याला मी गाईड करतो, आलं लसणाची पेस्ट कशी बनवायची आणि खाली खाली काहीतरी
असं मस्तपैकी असं ठेचा बनवायला. ठीक आहे,
खाली काहीतरी नाही
खाली आवाज येईल, आवाज येते.
आवाज थोडासा कमी करा.
राईस फुटेल.
मस्त गाणे वगैरे लावलेले आहेत. पाणी काय काय टाकलं रे?
तेल,
टाकतोस काय ते तर तुला ना.
जिरा, आता हे कांदा टाकायचे.
ओके, कांदा टाकून घ्यायचा आहे आता.
हॉटेल भाग्यश्री नक्की भेट द्या. नाच करते काय?
हे टमाटे का
टोमॅटो टोमॅटो कट केलं ना त्याले.
हे आपलं ginger garlic.
Ginger garlic paste बनवलेली आपण घरगुती. हे बघा, बघू शकता, खूपच सुंदर असं झालेलं आहे. खूपच असा मस्त राईस तयार होणार आहे भाई आपला. सोयाबीन केलं, गुले वाटाणा आणि इकडे हे पाणी आहे, त्याच्यामध्ये हे आहे. ठीक आहे.
हे चटणी.
तिखट चटणी, चटणी टाकलेली आहे आपण. मापात टाका भाई, नाही तर उद्या चटणी निघेल आपली. <laughs> ही हळद, ये आ गई हळद अपनी, ठीक है. हाँ, पहले आ गया था चटनी, ये आ गया हळद. ये क्या आ गया अभी अपना?
हे काळा मसाला घरचा.
ये आ गया अपना काला मसाला घरचा, ठीक है. उसके बाद ये क्या आ गया? ये क्या आ गया? ये आ गया अपना धनिया, धनिया पाउडर आ गया है अपना 2 चम्मच, ठीक है.
धनिया.
और ये आ गया अपना क्या है अभी? जीरा पाउडर है क्या?
कुछ तो ये पता नहीं इसका नाम.
तो ये कुछ तो है, और 2 चम्मच डाला है हमने अभी. <laughs> क्या है भाई ये काय माहित नाही भाई, बघूया आता टेस्ट.
ये बिर्याणी मसाला
हाँ, ये देखो बिरयानी मसाला एक पाउच डाला है.
और मैगी मसाला.
आपको अच्छी खिचड़ी बनानी है तो अभी भाई ऐसा ही करना पड़ेगा.
मैगी मसाला
मैगी मसाला भी है एक प्लेट, एक पाउच.
झाला.
तो अभी देखो भाई इधर जल जाएगा. तो कैसा है भाई, अभी अच्छा बनाना होगा तो ये इतना सब डालना पड़ेगा आप लोगों को, तो भाई मस्त हो जाएगा फिर.
हे
आ गया हमारा टोमेटो, आ गया हमारा मटन और ये आ गया ना. मला कॉपीराइट लागेल पूर्ण गाणे आल्यावर ह्याच्यात एक एक मिनिटाचे.
कॉपीराईट लागला जसं 1 मिलियन 10 लोक पाहणार आता कोणी विचारत नाही.
अरे भाई, पण 1 मिलियन होतील ना मग तेव्हा कॉपीराईट लागला काय फायदा का? की 1 मिलियन नाही येत तर कॉपीराईट लागू द्या, असं चालणार आहे का सांगा तुम्ही? काय म्हणणं तुझं मग?
कॉपीराईटचा विषय जेव्हा येईल जेव्हा याची 1 मिलियन होतील आणि ते या जन्मात
पण 1 मिलियन होतील, 1 मिलियन होण्यासाठी कॉपीराईट नाही आला पाहिजे ना, चॅनल आधीच बंद होईल आपला. सॉंग असे मागे लागले तर आपले.
इम्पॉसिबल.
आलू बटाटे के
कोणाला तरी बिमारी आहे अशी चालायची हा, आणि आपल्या घरी पाहुणे आले, कोणाचे पप्पा म्हणले ए काय पाणी आण, आपण असं पाणी
हा पाणी घेतलं, घरी कोणी पाहुणे आले, पाणी द्यायचं, परत पाणी देऊन मागाने ते हसतीलच जास्त.
वेन पप्पा कॉल्स जल्दी पाणी ला. पाहुणा विचारते बेटा सिरियस. बघू शकता तर्री कशी आलेली आहे. हे सोयाबीनच्या वर टाकून आपण आज खिचडी करतोय. एक नंबर अशी तर्री आलेली आहे. मला तर असं वाटते मी जर आणखीन तर इथं राहिलो होतो या कुकरमध्ये माझी लाळ पडेल, तर त्यामुळे आपण याला झाकून ठेवू आता.
बस झालं शुभम, शुभम लाळ पडल त्याच्यात बाळा, राहू दे.
तर गाईज आपण तुम्ही झाल्यावर बघू.
कमेंटमध्ये कोणते माणसं
हे बघा, जो आपला जो ब्लॉग करतो नागेश, तो आता भांडे घासतोय. त्याची आज ड्युटी आहे भांडे घासायची.
ते पण काम करावे लागतात, नुसतं खाऊन जमत नाहीये.
आणि गाईज मी शुभम, नागेशचा मित्र. मी कंटेंट क्रिएटर आहे, मी पण ब्लॉग करतो, पण मी एवढे सुशिक्षित नाही करत. माझी लँग्वेज थोडीशी हाय लेवलची आहे, त्यामुळे मी आता चांगलं बोलतोय. पण तुम्हाला जर येतोय, येते येते, हा, तर तुम्हाला जर घाण लँग्वेजची आदत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा.
येतोय का समोर घ्यायचं ना मग.
आणि तुम्हाला म्हणजे की चांगलं सुशिक्षित ब्लॉग पाहायचा असेल तर तुम्ही नागेशच्या पेजला फॉलो करा. चला गाईज, बाय बाय.
होईल ना एवढं का आणखी लावायचा थोडा परत. तर असा मस्त असा
अरे पाणी जास्त आलं का रे?
थोडं पाणी जास्त झालं.
मसाले भात आपला झालेला आहे. थोडंसं पाणी आले पण ते
अबे हे राहिलं ना संध्या.
हे टाकायचं आहे
I think छान होऊन जाईल, ते छान लागतंय असं
त्याला एक स्टँड सोबत ठेवावं लागते कंटेंट काय इथं बांधून ठेवायचं असं.
असं मस्त झालेलं आहे. एक नंबर आलाय.
त्याच्या गर्लफ्रेंडला त्याचा घेऊन गेलं खायला.
इतकी अप्रतिम अशी मसाले भात झालेला आहे ना की काय सांगू, एक नंबर मजा येते सांगा <laughs> खायला. आणि म्हणजे मी खूप वेट केला या मसाले भातसाठी सँडीच्या हातचा. एक नंबर झाला आहे. तुम्ही लोक असायला पाहिजे होता, पण ठीक आहे, आता मी आनंद घेतो खायचा. चलो मित्रांनो, अशा प्रकारे आपण आता खिचडी वगैरे बनवलेली आणि आता मस्त त्या खिचडीवर ताव मारणार आहे मी. ठीक आहे, मसाले भात. ठीक आहे, तर मस्त खाऊन घेतो आम्ही आता. आणि चॅनलला तुम्ही आता जरा सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आपण <laughs> भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. शुभम बघा, शुभम से हाय, बाय बाय कर. सबस्क्राईब करायला सांग आपलं सबस्क्रायबर्सला, चॅनलला
गाईज नागेशला फुल सपोर्ट करा, बिचारा त्याला तुमच्या साथीची गरज आहे. गाईज तुम्ही त्याचे लवकर 1 मिलियन करून टाका.
चॅनल 1 मिलियन लवकरात लवकर करा
ऑपरेशन करायचं आहे घरच्या.
हा, ते कसं आहे, त्याला थोडस मदत आहे, त्याला 2-3 त्याच्या.
guys. It about the Saturday guys. तर चला मग भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
आणखी संडे बाकीच आहे.